उल्हासनगर कॅम्प चार विनस चौक येथून मोटारसायकलवर धुमस्टाईनने आलेल्या चोरट्यांनी रंजना रंदिवे या महिलेच्या गळ्यातून सोन्याचा हार हिसकावला त्यानंतर या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला विठ्ठलवाडी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीसह आरोपी आकाश उर्फ बाबू पारचे याला अटक केली आहे त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल पोलिसांनी हस्तगत केले इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहे आकाश हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या नावावर विठुलवाडी पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीसह विविध गुन्हे दाखल आहेत ही कारवाई पोलीस उपायुक्त सचिन गोरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हगशल कुलकर्णी बकटस्वामी दराडे रामदास मिसाळ दिलीप चव्हाण संतोष सांगळे गणेश राठोड गणेश डमाळे आणि चंद्रकांत गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पार पडली विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये विनोद चौक येथे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका छप्पन वर्षीय महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र सदर महिला ही पत्ता विचारत असताना रिक्षा चालकाच्या पत्ता विचारत असताना तेथे मोटरसायकलवरून दोन अनोळखे इसम आले त्याच्यापैकी एकाने पाठीमागे बसलेल्या आरोपीने सदर महिलेच्या पाठीवर थाप मारून तिच्या गळ्यातील सोन्याचा हार हा खेचून घेतला परंतु महिलेने सावधगिरी बाळगल्यामुळे वेळीच तो हार पकडल्यामुळे अर्धा तुटून तुटून चोरून नेण्यात स्टेशनचे गुन्हे कुलकर्णी एस आय दराडे पोलीस हवालदार मिसाळ व सर्व पथक यांनी सदरबाबत सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदार याचा योग्य पद्धतीने सातत्य ठेवून तपासणी केली पडताळणी केली आम्हाला माननीय पोलीस उपायुक्त सर परिमंडळ चार श्री गोरे साहेब यांचं वेळोवेळी वे, मार्गदर्शन भेटलं वे, सी एसीपी सर कोळी सर उल्हास डिव्हिजन यांचंही मार्गदर्शन भेटलं आणि त्याच्यामुळे अवघ्या का काही दिवसातच दोन ते तीन दिवसामध्ये आपण त्याच्यातील एक आरोपी आकाश रूप बाबू पारचे याला आ, काल रोजी ताब्यात घेऊन त्याच्याने चौकशी केलं असतं गुन्हा त्याच्या केल्याचं कबूल केल्याने गुन्ह्यात अटक केलेली आहे त्याच्याकडून सदर वापरलेली जी त्यांनी मोटरसायकल आहे ती सुद्धा आपल्याला हस्तगत होत आहे आणि त्याचा जो आरोपी आहे त्याला सुद्धा वेळेतच आपण लवकरात लवकर अटकतो हा उल्हासनगरचा राहणारा असून त्याच्यावरती यापूर्वी पण उल्हासनगर मध्यवर्ती या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला सात ते सहा ते सात गुन्हे दाखल आहेत आणि त्यांनी मध्यवर्ती पोलीस स्टेशन मध्ये मोटरसायकल चोरीचा गुन्हा केलेल्या पण आपण उमर्ती चाललेले आहे जो अर्धा अर्धा वर्षा पण अटक करण्यात नाही त्याच्याबाबत तपास चालू आहे